व्हेज बिर्याणीत आढळली अळी, कारवाई करण्याची युवा सेनेची मागणी. चंद्रपूर शहरातील वरोरा नाका चौकातील बालाजी फूड कॉर्नर या साऊथ इंडियन रेस्टॉरंटमधील व्हेज बिर्याणीमध्ये अळी आढळल्याने एकच खळबळ उडाली. याबाबत युवा सेनेने अन्न व औषधी प्रशासनाला तक्रार देत रेस्टॉरंट चालकाविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. वरोरा नाका चौकातील साई हेरिटेज इमारतीच्या ग्राउंड फ्लोअरमध्ये स्थित Balaji food corner South Indian restaurant आहे. या रेस्टॉरंटमध्ये डोसा, उपमा व नव्याने सुरू केलेली व्हेज बिर्याणी मिळते. आज मात्र एका ग्राहकाने सदर बिर्याणी ऑर्डर केली, मात्र त्यामध्ये अळी आढळली. त्याचा व्हिडिओ काढून युवासेना जिल्हाप्रमुख विक्रांत सहारे यांच्यासमोर ठेवले. विक्रांत सहारे यांनी वेळ न गमावता अन्न व औषध प्रशासनाचे कार्यालय गाठत लेखी तक्रार दिली. हॉटेल चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा ही मागणी सहारे यांनी यावेळी केली. विशेष बाब म्हणजे ज्या परिसरात हे हॉटेल आहे त्या ठिकाणी रुग्णालय व विविध कार्यालय आणि महाविद्यालय आहे. दुपारच्या सुमारास अनेक नागरिक या हॉटेलमध्ये येत असतात. अवघ्या काही पैशासाठी हॉटेल चालक नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याचा हा प्रकार असल्याची प्रतिक्रिया विक्रांत सहारे यांनी दिली आहे.